मी धनसिंग टिकाराम राठोड, जिल्हा परिषद सर्कल रंजना धनसिंग राठोड यांचे मिस्टर, ह्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये मशाल चिन्हावर लढत आहेत. तसेच आमचे हतनूर सर्कल पंचायत समितीमध्ये रुपालीताई बाबासाहेब मोहिते व तसेच चापानेर पंचायत समितीमध्ये शिवशांत पोपटसिंग बेडवाल यांना भरघोस मताने निवडून द्यावं हीच इच्छा आहे.
आता निवडणुकीसाठी उभे आहात, तुमच्या मिसेस, काय मुद्दे घेऊन तुम्ही प्रचाराला सामोरे जात आहे?
हा मुद्दा असा आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो पक्ष आहे, उबाठा गट, यांनी शेतकऱ्यासाठी पहिल्यांदा कर्जमाफी केली आणि तो पक्ष शेतकऱ्यांसाठी चांगला असल्यामुळं मी या पक्षात प्रवेश पहिल्यापासूनच आहे, म्हणून मी या पक्षाचे तिकीट घेतो.
नाही, तुम्ही आता प्रचारानिमित्त सर्कलमध्ये फिरताय.
हो.
काय समस्या जाणवल्या तुम्हाला?
आम्हाला आत्तापर्यंत चांगले प्रतिसाद मिळाला आहे.
नाही नाही समस्या आता लोकांचे काय रस्ते?
हा, रस्ते बिस्ते खूप अडचणी आहेत. सगळे लोक वाड्या वस्त्यावर, छोटे मोठे वाड्या आहे, वस्त्या आहे, तिथं येण्या जाण्याचा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. ह्याच्यामुळं आता आम्ही प्रत्येक गावोगावी फिरतोय, तरी आम्हाला जास्तीत जास्त रस्त्याचीच दुरावस्था वाटलेली आहे आणि आम्ही निवडून आल्यानंतर हे रस्त्याची पूर्तता करू.
गेल्या वेळेस दुसऱ्या पक्षाचे जिल्हा परिषद मेंबर होते, त्यांनी काही कामं केले की नाही त्यांच्या सर्कलमध्ये?
नाही, काहीच कामं नाही केले, नाहीच.
अच्छा, तुमच्या सर्कलच्या विकासासाठी तुमचं काय विजन आहे?
आमच्या सर्कलसाठी आम्ही तनमनधनाने जेवढंही आमच्याकडनं काम होईल, आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाकडनं जेवढा निधी आणून जेवढं आमच्या सर्कलमध्ये काम करता येईल तेवढं काम आम्ही करू शकतो.
नाही, आता आम्ही आता सर्कलमध्ये फिरत असताना रस्त्याची दुरावस्था खूप झालेली आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही काय करणार?
रस्त्यासाठी आम्ही पण वरती साहेबांना भेटून पाठपुरावा करून मुरुम टाकू. सध्या मुरुम खड्डे बुजवण्याचे कामं करू. निवडणूक झाल्यानंतर आम्ही सगळे रस्ते क्लिअर करू.
तर या निमित्ताने मतदार बंधूंना काय आवाहन करणार?
या निमित्ताने मतदार बंधूंना मी एकच विनंती करतो की आमच्या उबाठा गटांना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटांना भरघोस मताने निवडून द्यावं.
पक्षाचं चिन्ह?
पक्षाचं चिन्ह मशाल. मी धनसिंग टिकाराम राठोड, जिल्हा परिषद सर्कल रंजना धनसिंग राठोड यांचे मिस्टर, ह्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये मशाल चिन्हावर लढत आहेत. तसेच आमचे हतनूर सर्कल पंचायत समितीमध्ये रुपालीताई बाबासाहेब मोहिते व तसेच चापानेर पंचायत समितीमध्ये शिवशांत पोपटसिंग बेडवाल यांना भरघोस मताने निवडून द्यावं हीच इच्छा आहे.
मी गौतम सुरेश पठारे, राहणार कन्नड कारखाना.
आणि जिल्हा परिषद गटातून ज्या रंजना धनसिंग राठोड आहे, या उमेदवार असल्यामुळे मी समस्त गावकऱ्यांना, मतदार बंधूंना यांना विनंती करतो की त्यांना भरघोस मतांनी असं निवडून द्यावं. त्यांची निशाणी मशाल आहे.
चालेल. बरं.